Hey everyone, welcome to my YouTube channel. आज मी तुमच्यासोबत शाबुदाणा वडाची रेसिपी शेअर करणार आहे, जे की बनवायला अगदी सोपे आहेत आणि तितक्याच झटपट बनवून तयार होतात. जर आधीपासून आपण तयारी केलेली असेल, जसं की उकडलेले बटाटे, भिजवलेले साबुदाणे, आपण ही तयारी आधीपासूनच केलेली असेल तर अगदी 10 ते 15 मिनटात बनवून तयार होतात हे वडे आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत. त्याचसोबत मी 3 ते 4 उकडलेले बटाटे घेतले आणि एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. इथे मी मिक्सरला शेंगदाणे वाटून घेणार आहे. जाडसरच वाटलेले आहेत, मी अगदी बारीक पूड नाही केली त्याची, मी जरा जाडच ठेवलं आहे. सोबतच मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि मी इथे उपवासासाठी बनवते, त्यासाठी मी दुसरं काही नाही टाकलं. तुम्ही जर असंच खायला बनवणार असाल तर त्यामध्ये जिरे, हिरवी कोथिंबीरही टाकू शकता. इथे मी बटाटा छान मॅश करून घेतला. त्यानंतर मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा, वाटलेली हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ टाकून याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे. अगदी आपण जसं पीठ मळतो तसं छान याला हाताने हे करून घ्यायचं, मळून मळून घ्यायचं मिक्स करून. हे बघा, मी ते हाताने छानपैकी मळून घेतलेलं आहे याला. सोबतच मी इथे तेल गरम करायला ठेवते पॅनमध्ये. हाय हीटवर मी तेल गरम करणार आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून मग मी इथे साबुदाणा वडा थापून घेणार आहे. आधी छानपैकी त्याला गोल करून मी त्याला असं छान शेप देणार आहे थापून. हाताला तेल लावायचं म्हणजे बटाटे हाताला चिकटत नाही आणि एकदम इझिली वडे थापता येतात. इथे बघा, मी अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून वडे बनवून दाखवते. अगदी सोपे आहे ते बनवायला आणि त्याची टेस्टही तितकीच जबरदस्त लागते. इथे बघा, मी दुसराही वडा तुम्हाला थापून दाखवते. जास्त जाडही मी थापलं नाही आहे आणि जास्त पातळही नाही, अगदी मीडियम असं मी जाड ठेवलं आहे त्याला आणि हाताने मी त्याला शेप देते गोल. हे बघा, अशाच पद्धतीने मी इथे वडे थापून घेतलेत आणि तेलही चांगलं गरम झालं आहे. आपण इथे वडे तळायला टाकूया. अगदी मीडियम हीटवरच मी याला तळून घेणार आहे. मीडियम हीटवर तळल्याने आतमध्ये कच्चे राहत नाही. आणि मेन म्हणजे माझ्याकडून एक मिस्टेक झाली, मी इथे एकदम वडे टाकले. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही 2 किंवा 3 याच्यापेक्षा जास्त टाकू नका. अगदी छान तळले जातात कुरकुरीत. मी मस्त गोल्डन कलरवर याला तळून घेतलं आहे आणि बनवून तयार आहेत आपले साबुदाणा वडा. त्याचसोबत मी त्यात एक खोबऱ्याची चटणी बनवली आहे. खोबऱ्यामध्ये मिरची टाकून मी बारीक वाटून त्याला फक्त तेलाचा तडका दिला आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.